सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी महायुतीसह महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची रांग लागली आहे. महायुतीत सुभाष देशमुख, सोमनाथ वैद्य, श्रीशैल हत्तुरे, उदयशंकर पाटील या नेत्यांमध्ये तिकिटासाठी चुरस आहे. तर महाविकास आघाडीत दिलीप माने, सुरेश हसापुरे, अमर पाटील, महादेव कोगनुरे यांच्यासह धर्मराज काडादी उत्सुक आहेत. आता धर्मराज काडादी यांचं नाव आल्यानं हसापुरे, कोगनुरे यांचं नाव मागे पडलंय. काडादींचा या मतदारसंघात किती प्रभाव पडेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. धर्मराज काडादी आता दक्षिण तालुक्याचा दौरा सुरू करणार आहेत. एक राजकीय नेते म्हणून त्यांचा हा पहिलाच दौरा आहे. ते आज हत्तूर येथे भेट देणार असल्याची माहिती मिळत आहे. काडादी हे सिद्धेश्वर कारखान्याचे प्रमुख तसंच मंदिर समितीचे प्रमुख म्हणून प्रचलित आहेत, पण राजकारणी म्हणून अद्याप त्यांची प्रतिमा नाही. ते लिंगायत समाजाचे नेते समजले जातात. त्यांना लिंगायत समाजात मान मिळतो. असं असलं तरी दक्षिण मतदारसंघात काडादींसह विजयकुमार देशमुखांना मानणारा लिंगायत समाज आहे. यामुळे लिंगायत मतांचं विभाजन होण्याची दाट शक्यता आहे. काडादींचा लिंगायत वगळता इतर समाजात प्रभाव नसल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. दक्षिणमध्ये धनगर समाज खूप मोठा आहे. या समाजात काडादींना मानणाऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. याचा मोठा फटका काडादींसह congress ला बसू शकतो. सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिणमध्ये सभासद आहेत, पण ते सभासद विधानसभेसाठी काडादींच्या पाठीमागे राहतील याची शक्यता फारच कमी आहे. प्रमुख बाब म्हणजे दक्षिणसाठी काडादींची बूथ यंत्रणा नाही. बूथ यंत्रणा उभी करण्यासाठी एखाद्या नेत्याला मोठा वेळ लागतो. तितका वेळ काडादींना मिळेल असे वाटत नाही. त्यांना congress च्या बूथ यंत्रणेवर विसंबून राहावं लागेल. दक्षिणमध्ये congress ची प्रचार यंत्रणा भाजपच्या यंत्रणेच्या तुलनेत तोकडी आहे. यामुळे येथे देखील काडादी बॅकफुटवर जाण्याची शक्यता आहे. सर्व बाबींचा विचार केल्यास काडादींना जर तिकीट मिळालं तर दक्षिणचा गड सर करण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे, हे मात्र नक्की.